सोलापूर महापालिकेतील 249 बदली रोजंदारी कामगारांना सेवेत कायम सामावून घेण्यासाठी दुरुस्ती प्रस्ताव शासनाकडे सादर करावा, असं निवेदन महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीने करण्यात आलं.
सोलापूर महानगरपालिकेतील विविध संवर्गातील 249 बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम सामावून घेण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास खात्याकडून दिनांक 16 सप्टेंबर रोजी फेरदुरुस्तीसाठी महापालिका प्रशासनाला पदनिहाय स्वतंत्र प्रस्ताव सादर करण्याचं पत्र प्राप्त झालं असून या अनुषंगानं या बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्यासंदर्भातला दुरुस्ती प्रस्ताव शासनाकडं लवकरात लवकर सादर करावा, अशा आशयाचं निवेदन महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीनं पालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांना देण्यात आलं. उपायुक्त आशिष लोकरे यांनी संबंधित कर्मचाऱ्यांचा फेरदुरुस्ती प्रस्ताव लवकरात लवकर नगरविकास खात्याकडं सादर केला जाईल असं आश्वासन दिलं. याच अनुषंगानं महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी महापालिकेतील 249 बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्याबाबत मुंबईतील आझाद मैदानावर 28 ऑगस्ट रोजी एक दिवसीय धरणं आंदोलन केलं होतं आणि राज्याचे प्रधान सचिव गोविंदराज यांची समक्ष भेट घेऊन निवेदन सादर करून चर्चा केली असता प्रधान सचिव गोविंदराज यांनी लवकरात लवकर महापालिका प्रशासनाला फेरदुरुस्ती प्रस्ताव पाठवला जाईल असं आश्वासन दिलं होतं. ट्रेड युनियननं दिलेल्या पत्राची दखल घेऊन नगरविकास खात्यानं फेरदुरुस्ती प्रस्ताव महापालिका प्रशासनाला सादर केला असं अध्यक्ष बापू सदाफुले यांनी सांगितलं.
या आंदोलनाची दखल घेऊन राज्याचे प्रधान सचिव माननीय गोविंदराज साहेब यांची महामानव डॉक्टर आंबेडकर ट्रेड युनियन पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली होती. त्या अनुषंगाने राज्याचे प्रधान सचिव यांनी दुरुस्तीचं पत्र सोलापूर महानगरपालिकेला पाठवलं जाईल असं त्यावेळेस आम्हाला चर्चा दरम्यान सांगितलं होतं. ते पत्र या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. सोलापूर महानगरपालिकेचे कर्तव्यदक्ष उपायुक्त लोकरे साहेब यांना भेटलो असता लोकरे साहेब यांनी आम्ही आत्ता सांगितलंय की या पत्रावर लवकरच कारवाई केली जाईल. या पत्रातील काही त्रुट्या 80% पूर्ण झालेल्या आहेत.
यावेळी ट्रेड युनियनचे मार्गदर्शक बाळासाहेब थोरात, खजिनदार अरुण मेत्रे, रामचंदन शिवे, धनाजी लोंढे, सुनील शिंदे, सतीश कांबळे, नीलम गायकवाड, शिवराज शिंदे आदींची उपस्थिती होती.